लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणीला एप्रिलचा हप्ता त्यांच्या खात्यात वितरण सुरू झाले आहे. आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की दोन तीन दिवसात सर्व महिलांना त्यांच्या खात्यावर एप्रिल महिन्याचा हप्ता हा वितरित करण्यात येणार आहे. शासनाचा एक नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे, त्याच्यामध्ये सांगितले आहे की दोन तीन दिवसात म्हणजे येत्या चार ते पाच मे पर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे वितरित करण्यात येणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना नमो शेतकरी तसेच पी एम किसानचे पैसे मिळत आहेत त्या लाडक्या बहिणींना सुद्धा पाचशे रुपयाचा लाडकी बहिणीच्या योजनेअंतर्गत पाचशे रुपयाचे वितरण होणार आहे. पण यासाठी लाडक्या बहिणीचे आधार लिंक हे बँक खात्याला लिंक असले पाहिजे, तरच हप्ता हा भेटणार आहे डी बी टी मार्फत. सर्व लाडक्या बहिणींनी आजच आपल्या बँक खात्यात जाऊन चेक करा की आपल्याला पैसे पडलेत की नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना दुसऱ्या योजनेमार्फत पैसे भेटत आहेत, जसे की संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना, अशा कोणत्याही योजनेमार्फत पैसे जर भेटत असतील तर त्या महिलांना या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. फक्त नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेच्या लाभार्थी महिलांनाच पाचशे रुपयाचा हप्ता हा सरकारतर्फे लाडकी बहीण योजनेमधून देण्यात येणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी आजच आपल्या बँक खात्यात जाऊन चेक करा की आपल्याला लाडक्या बहिणीचा हप्ता आला आहे की नाही, आणि जर आला असेल तर कमेंटमध्ये सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.